वराडे तालुका कराड येथील वेताळ नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला गावातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे.
सांगा. सो सत्तावीस नाही दिदी किती? हा, सोळाशे तीस. अरे वा, दीदीसाठी एकदा जोरदार आहे. दिदे तुला थांबा, अजून एक दुसरा प्रश्न थांबा दिला. दुसऱ्या प्रश्न उत्तर दिल्यावर गिफ्ट आहे. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर तुला सांगतो. प्रश्न सांगतो, स्वातंत्र्य दिन कधी साजरा केला जातो? थांबा, बरोबर बरोबर आहे. दीदीला एक गिफ्ट द्या चला. तीन शक्तिपीठे आहेत, त्यातली फक्त दोन सांगा. जगदंबेची साडेतीन शक्तिपीठांपैकी दोन. माईकवर सांगता.
सप्तशृंगी वणीची, माहूरगडची रेणुका.
एकदा वहिनीसाठी जोरदार टाळ्या. आता वहिनी प्रश्न नीट आहे का? शिवाजी महाराजांनी गड आला पण सिंह गेला हे उद्गार कोणत्या मावळ्यासाठी काढले होते? तानाजी मालुसरे. ओके, वहिनीसाठी एकदा जोरदार टाळ्या. कोणतेही तीन भारतीय क्रिकेटरांची नावे सांगा. एकदा सांगा.
सचिन तेंडुलकर, सौरभ गांगुली, द्रविड.
अरे वा. आता दुसरा प्रश्न तुम्हाला बघा, प्रभू श्री रामचंद्रांचे आडनाव सांगा.
यादव.
नाही, दुसरं कोणाला येते का? प्रभू श्री रामचंद्रांचे आडनाव सांगा. कोणाला येते का? नाही, सर्वांनी नाही सांगत, एकानच. जो कोणी महिला पहिल्यांदा हात वर करतील त्यांना प्रश्न उत्तर. आता नाही उत्तर कुठलं दिदी? दुर्गा मातेने कोणत्या असुराचा वध केलेला? महिषासूर. वहिनीसाठी एका जोरदार टाळ्या. भारताची पहिली महिला राष्ट्रपती कोण? नाही, राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील. ओके, वहिनीसाठी जोरदार टाळ्या. आता एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो. आलेची एक गाडी म्हणजे किती किलो आलं?
आल्याची, आलं आपण शेतातून काढतो, आल्याची गाडी आपण म्हणतो ना, एक गाडी आलं निघालं, दोन गाड्या निघालं, तीन गाड्या आलं निघालं. आल्याची एक गाडी म आ बरोबर बरोबर आहे. वहिनींना एक गिफ्ट द्या. बरोबर आहे, बरोबर आहे. चला, आणि आता दोन
जानेवारी महिन्यात संक्रांत येते, तिळगुळ देऊन तोंडगर करते. तिळातली तिळ तिळातली तिळगता, गुळातली गोडवा, आयुष्यातील आनंद असाच वाढावा. फेब्रुवारी महिन्यात येतो व्हॅलेंटाईन डे, फार क्यूट दिसतात हे, फुल देऊन देतात प्रेमाची कबुली, हळूच खुदकन गालात हसते अबोली. माहेर उन्हाळ्याची चाहूल घेऊन येतो मार्च, डीम होतोच प्रेमाचा थोडासा टॉर्च, उभारू गुढी नव वर्षाची, हीच तर खरी ओळख आहे प्रेमाची. एप्रिल महिन्यात मुलांसाठी जागरण, प्रेमावर थोडे दिवस घालूया विरजण. माहेरची आठवण घेऊन मे महिना आला, मी माहेरी जाते म्हणतोय यांना घाम फुटला. जून महिना चिकचिकीचा, घरात गुपचूप कोंडून घेण्याचा. जुलै महिन्यात पडतो पाऊस, यांच्यासोबत फिरायची मला भारी हौस. ऑक्टोबर महिन्यात मिळाले स्वातंत्र्य, जिलेबीच्या घासासोबत भरवते प्रेमाचा मंत्र. सप्टेंबर महिन्यात गणपतीची चाहूल, यांना मात्र पडले कारखान्याची हूल. ऑक्टोबर महिन्यात येतो दसरा, मला पाहून यांचा चेहरा होतो हसरा. नोव्हेंबर महिन्यात आली दिवाळी, आता मात्र माझी कामाची पाळी. प्रेम करू करू म्हणत डिसेंबर आला आणि गेला, कसलं प्रेम आणि काय, एवढं मात्र खरं आहे. न सांगतात ज्यांना कळतात माझ्या मनीचे भाव, असं एकच माणूस, काशीनाथ त्यांचे नाव, काशीनाथ त्यांचं नाव.
वहिनींसाठी एकदा जोरदार टाळ्या. खूप
चैत्राचा पाडवा वर्षारंभ मराठी, चाफ्याची फुले रामनवमीसाठी, वैशाखी अक्षय तृतीयेला केले सोन्याचे बिलवर, ते घातले वटपौर्णिमेच्या हिरव्या साडीवर, हिरवी साडी उठून दिसते, देवाकडे यांना सात जन्मी मागते. आषाढी एकादशीला केला उपवास, लागा तयारीला आला आला श्रावण मास. मंगळागौरीची गाणी, नागपंचमीचा खेळ, रक्षाबंधनसाठी काढा भावासाठी वेळ, गणपती आले गाऊ त्यांचे गुणगान, जावयांचा थाट त्यांना अधिक वान, देव बसले अश्विन मासी, दसरा आला दहाव्या दिवशी, कोजागिरीचा चंद्रलख रात्रीच्या वेळी, करा फराळाची तयारी, आली आली दिवाळी. अमावस्येला केले लक्ष्मीपूजन, पाडवा आला नवरा बायकोचा सण, भाऊबीजेचे ओवाळणी, मनीदाटे मनीदाटे हर्षे, आला महिना आला मार्गशीर्ष, चंपाष्टीला खंडेराया वाकून नमस्कार, उपवास केले चारही गुरुवार, पौषमासी शाकंभरीचे नवरात्र असते तिळाची, केली पुरणाची पोळी, आली आली संक्रांती. माघात गणेश जयंती, फाल्गुनी होळी, बोंबाबोंब करती मुले, केली पुरणाची पोळी. आले गेले सण सगळे केले, नाही नाही म्हणत म्हणत गोडधोड झाले. अगोबाई आला शेवटचा जण, शिवजयंतीला जमले सारे जण, सण फक्त निमित्त घरचे होतात एकत्र. विकासरावांच्या नावाचे घातले आहे मंगळसूत्र.
वहिनींसाठी एकदा टाळ्या. अरे वा, विकासरावांसाठी पण टाळ्या. तुम्ही पण एखादं उखाणा घ्या. घ्या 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 आता. बरं, गिफ्ट द्या आधी त्यांना, वहिनींना गिफ्ट द्या. आणि खूप छान उखाणा वहिनी.
वड सावित्रीचा पुसते वड, बेंद्रानं केला चढ, बेंद्राची घेते काव आली पंचमी धाव, पंचमीचा पुसते ना गौराईला आला राग, गौराई पुसते चित्र आली म्हाळाची पित्र, म्हाळाच्या पित्राला देते पाच गाठी, दिवाळीबाईने केली दाटी, दिवाळीची पुसते पंथी, सक्रात आली नेमती, सक्रातीचा पुसते वौसा, पुनव आली आठसौ दिसा, पुनवाची पारणं शिमग्याने घेतली धरणं, शिमग्याची पेटवते होळी आली रंगचोळी, रंगचोळीचा शिपते रंग पाडवा आला जबरदंग, पाडव्याची उभारते गुडिया, किती बाईन टाकली उडी, कितीचा पुसते करा, वरलीकडनं सुटला गार वारा, खायलीकडनं सुटल्या मोत्या पावळ्याच्या दारा, शिवाजीरावांचं नाव घेते आकाडी बारशीपर्यंत दमदारा.
सर्वांनी दम धरा. मस्त बक्षीस द्या.
आली गर्दी, साताऱ्यात गेली वर्दी, वाटेगावचा वाटाणा, चरेगावचा फुटाणा, बंदरची केळ, वाडीचं ऊस, कोकणचं फणास, फणास घेते पन्नास, औंधाचा बाजार मन्नास, तारगाव शान, कुर्ल्याला जाणं, कुर्ल्याच्या खिंडीत करवंदाची दाटी, कराडातून चालते मध्यान रात्री, पाचशेचा रंग घेते, दुर्गादेवी कशी येते, निलासराव पाटलाच्या मंदिराला देते.
आजीसाठी एकदा जोरदार टाळ्या. एक
सुनीता विश्वास साळुंके.
रुपाली काशीनाथ जरग. रुपाली काशीनाथ जरग. स्वरा आकाश सावंत. संजना मच्छिंद्र सुतार.
राऊंड पूर्ण करून घ्यायचा.
आला चुकून येऊ शकतो.
एकदा वहिनींसाठी टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सर्वांनी. फिरून द्या वहिनी, फिरून द्या. ओके, हा फिरा, तुम्ही पण फिरा. ओके. हा हा बरं, इकडून घ्या वहिनींचं, बरोबर आहे. हा मोठा सर्कल घ्या. असा तुम्ही इकडून बॉल घेतला, असा मोठा सर्कल घेऊन द्या. हा बरोबर आहे. थांबा एक मिनिट, त्यांना नियम सांगू द्या एक मिनिट. तुम्ही सर्वांपैकी फक्त तीन वहिनी तुम्ही आउट झाला आता. तुम्ही त्यांच्याकडून
हम सब मर्द मावड़े बड़े खुददार हैं, अब हर एक दिन स्वराज का त्योहार।
वहिनी तुम्ही आउट झाला. या वहिनी हुशार आहेत त्या. म्युझिक बंद झालं की दिलं तुमच्या हातात. <laughs> आता जरा थोडं अंतर घ्या.
रोशनी भरी शैतान दिया बस दान दिया शक्ती का तूने.
हा वहिनी तुम्ही बाद झाला. आता थोडं काय करा, सर्कल थोडा मोठा घ्या. तुम्ही इथल्या इथं इथल्या इथं असं असं करताय, जवळ चिटिंग करताय. हा चला म्युझिक जरा म्युझिक चालू. वहिनींसाठी टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सर्वांनी.
आई अंबे जगदंबे तारी संगरात गेले, दानवा माराया आम्हाला वळते, रायगडाची जगदंबा ही आज पुन्हा ग अंबाबाई निर्दाळून खळगे.
म्युझिक थांबलं. <laughs> त्या वहिनी लय हुशार आहे त्या, त्यांनी दोन बाय वहिनींना बाद केले. आता लक्षात द्या, तुमच्या चौघींपैकी एक बाद होईल आणि तिघी जणी पुढच्या राऊंडला. चला म्युझिक जरा म्युझिक चालू.
आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुणी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू, सारा संसार तू, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
बाद या वहिनी बाद झाल्या. एक दोन तीन, तीन ही विजेत्या विजेत्या वहिनींसाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि एक दोन तीन या तीन ही विजेत्या वहिनींची नाव लिहून घ्या आणि वहिनी तुमचं गिफ्ट घेऊन जावा. ठीक आहे,
आर असं काय करताय, डोळ्यात बोलताय, हर दिल में क्या क्या शुरू, लुप छुप देख तेरी आंखों में जाके है दिल में क्या क्या शुरू, मुझे.
टाळ्या वाजवा दीदींसाठी, टाळ्या वाजवा. तीन तीन, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. दोन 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 दोन. आम्ही या दीदी एक्सचेंज करण्याच्या आणवा की. दोन. हा सर्व समान आहेत. अहो मला संख्या मोजायची होती, आता मोजू. चला.